नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 31 मे 2025, महिन्याचा शेवटचा दिवस व हप्त्याचा पण. आज शनिवार आहे, उद्या मार्केट बंद राहील. आज दुपारच्या मार्केटला आलेलो आहे आपण मित्रांनो. आवक जर बघितली तर एक लाईन ही पिकअपची लागलेली आणि दोन लाईनी ट्रॅक्टरच्या लागलेल्या होत्या. 3:30 वाजता लिलाव चालू झालेला आहे. आता एक लाईन झालेली आहे लिलावाची, दुसरी पण ट्रॅक्टरांची झालेली. बघूच आता थोड्या वेळात काय भाव आहे आजची. टोटल आवक जर बघितली मित्रांनो तर जवळपास 100 या पिकअपचे नग आहे आणि ट्रॅक्टर जवळपास 100 ते 125 नग आलेले होते. म्हणजे असे टोटल 225 ते 250 पर्यंतची आवक आहे. बघूया काय बाजार भाव आहे दुपारचे. चला भाव बघू. ट्रॅक्टरचे लिलाव मित्रांनो, दुसरी लाईन आहे. काय भाव गेली काकाई? किती? 1070. कोणतं बियाणं आहे? गजानन. बर, 1070. बघू पुढं किती गेले. 300. ड्राय माल आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा हे? किती? 1245. कुठला आहे माल? नांदूर. 1245 गेलेला आहे. बघू पुढं. सुपर क्वालिटी आहे, साईज बघू शकता. 50-55ची साईज आहे, कलर पण चांगला आहे. काय भाव गेले काका हे?
2032.
2032. कुठला आहे माल?
दीक्षी.
दीक्षी. 2032 गेलेला आहे. सुपर क्वालिटी, पावती बघू शकता. 2032 रुपये, 2032 रुपीज. ड्राय माल आहे, डबल पत्तीमध्ये, कलर पण चांगला आहे. खाद आहे. काय भाव गेली भाऊ खाद? 326. 326 गेलेले. रिजेक्शन. काय भाव गेले हो? 865. बर, रिजेक्शन आहे पण डॅमेज आहे, रिजेक्शन. काय भाव गेलो? 350. बर, 350 गेलेले. 900. कुठला आहे माल? पालखेड. कोणतं बियाणं होतं? प्रशांत. 900 रुपये गेलेले आहे. कुठलं झालं होतं का? पावसाने नुकसान झाले. 900. किती कांदा संपला का? बरं बरं बरं, चालेल. पिकअपच्या लिलावाला आलेलो आहे मित्रांनो आपण. पहिल्यांदा ट्रॅक्टर लागलेला आहे, रिजेक्शन आहे. काय भाव गेला रे भाऊ? 325. बर, पिकअप मधील माल आहे, सुपर क्वालिटी आहे. काय भाव गेले काका हे? 1240. कुठला आहे माल? वडाळी. कोणतं बियाणं हो? कोणतं बियाणं? बरं, 1240 गेलेला आहे. सुपर क्वालिटी, एकदम चोपडा माल आहे. साईज बघू शकता, 55-60 साईज आहे. हा
मालगन चकाचक.
मालगन चकाचक आहे. भाव नाही गेला का तसा?
भाव नाही ना.
बरं, 1240. काय भाव गेले आपले? 800. कुठला आहे माल? बोयगाव. बरं, 800 गेलेला आहे. तुमचं का? काय भाव गेला वा?
<laughs> 700. कुठला आहे माल? ताज दिंडोरी. बरं, 700 रुपये गेलेला आहे. मीडियम साईज आहे. कोणतं बियाणं आहे हो? कोणतं बियाणं आहे? बरं, 711. डॅमेज आहे हलकासा, पावसाने ओले झाले ते काय? कुठले? नांदुर्डी. कोणतं, सॉरी, किती गेले? किती गेले?
770.
770. ओके. उन्हाळे काय भाव गेले रे? 570. कुठला आहे माल? लोखंडेवाडी का? 570. ओले झाले ते का पावसानं? बरं, 570 गेलेले. पावसामुळे बघू शकता शेतकऱ्यांना किती मोठा फटका आहे. 570 गेलेले. किती कांदे टोटल आहे? पाच एक ट्रॅक्टर. पूर्ण ओले आहे का? पूर्ण ओले. पाच एक ट्रॅक्टर माल आहे. 570 रुपये गेलेले. बघू शकता, सर्व 2 एकरचा माल ओला झाला का? बरं, लोखंडेवाडीचे शेतकरी, 2 एकर माल ओला झालेला आहे पावसाने. बघू शकता, 570 रुपये. कमीत कमी 1200-1300चा माल होता, आज 570 न विकावा लागू राहिला. ओला झालेला आहे वाटतं. काय हो गेले हो हे? 770. बरं, 770 गेलेले. पावसाने थोडा डॅमेज झालेला आहे, बघू शकता. रिजेक्शन आहे. काय भाव गेला? 346. बरं, 346 गेलेलं आहे. रिजेक्शन माल आहे, बघू शकता. पावसाने ओला झाला होता का? पावसाने ओला झाला होता. गोल्टी काय भाव गेली काका? गोल्टी 151. बर, <laughs> 151 गेलेली. सुपर क्वालिटी माल बघू शकता. साईज पण चांगली आहे, कलर पण चांगला आहे. काय भाव गेले दादा हे? 1300. कुठला आहे माल? करंजाळी. बरं, 1300 रुपये गेलेला आहे. सुपर क्वालिटी पण मग काय अपेक्षाप्रमाणे भेटला का भाव?
भेटलं, मग आता काय करणार?
भेटला. <laughs> 1300 रुपये. करंजाळीचा माल आहे, 1300 रुपये. कोणतं बियाणं आहे हो हे?
ते एवढं आपण काय आयडिया नाही.
बरं बरं, चालेल. 1300 रुपये. किती माल आहे टोटल?
तरी 30 क्विंटल असं.
30 एक क्विंटल का? नाही नाही, घरी किती?
घरी आता नाही, शेवटचं होतं.
शेवटचा होता का? बरं, 1300 रुपये. बघू पुढं काय भाव गेले का? 390. रिजेक्शन आहे. भाव गेले गोल्टी? 301. बर, रिजेक्शन आहे. काय भाव गेलो?
370.
370. बर, 370. <laughs> गोल्टी किती गेली?
880.
370 खात गेलेली आहे गोल्टी. 880. बरं, 880 ही गोल्टी गेलेली आहे. सुपर क्वालिटीची गोल्टी 880 गेलेली आहे. काय भाव गेले हो? 800. कुठला आहे माल? हा, देवगाव. 800 रुपये.
सुपर क्वालिटी माल आहे, ड्राय माल आहे. काय भाव गेले हो? 1617. कुठला आहे माल? जायगाव. बरं, 1617. कोणतं बियाणं आहे का काही? घरचं का? किती माल आहे टोटल?
पाच एक ट्रॅक्टर आहे.
साठवलेले आहे का?
नाही नाही, बाहेर.
लगेच विकायचे. 1617 गेलेले. पावती बघू शकता, ₹1617. Super quality माल आहे.
तुमचे व्हिडिओ.
काय भाव गेले? 780. रिजेक्शन आहे, 780 गेलेले. ते पण रिजेक्शन आहे. काय भाव गेला भाऊ? 400. बर, काय भाव गेले हो? मीडियम साईज आहे. किती गेले? 500. कुठला आहे माल? इंदोरा. बर, 500 रुपये. सुपर क्वालिटी, 55-60 साईज आहे. काय भाव गेले दादा हे? 1300. 1300 गेलेले. पावती बघू शकता, ₹1300. कुठला आहे माल? चांदवड जोपूळ. 1300 रुपये गेले. कोणतं बियाणं आहे हो? येलोराचा का? बरं, किती माल आहे टोटल? चार पता. लगेच काढायचे का? बरं, 1300 रुपये. बघू पुढं. ड्राय माल आहे. काय भाव गेले? 1416. 1416. कुठला आहे माल? सावरगाव. कोणतं बियाणं? येलोरा. 1416. जम्बो साईज मध्ये आहे. बघू शकता, 1416. पातळ लावलेले आहे का? पातळ लावल्यामुळे ही साईज आली का? बरं, शेतकऱ्यांचं म्हणणं आहे का पातळ कांदे लावलेले होते, त्यामुळे साईज बघू शकता तुम्ही, जम्बो साईज. एवढेच झाले होते का? बरं, त्यांना काय भाव भेटला होता? बरं, ते किती गेले? 1416. Sheti Katta. हो. काय भाव गेले हो? किती गेले? 800. किती गेले? काय भाव गेले? 471. 471 गेलेले. काय भाव गेले काका कांदे? किती किती गेले?
1180.
1186, ₹1186. काय भाव गेले काका कांदे? 1200, 600. बस, 600 रुपये गेले. कुठला आहे माल? दावसवाडी. 600 गेलेले. किती गेले हो आपले? 400. रिजेक्शन आहे. 400 रुपये गेलेले. काय भाव गेले गोल्टी? 600 गेलेले. सुपर गोल्टी आहे. भाव गेलो किती? 900 आहे, नऊ 825. बरं, किती गेले?
गेले 811 आता.
811. बरं, 811 गेले हो? 400 रुपये. बरं.